Raosaheb Danve हे जालना लोकसभा मतदारसंघाचे मागच्या 5 टर्मचे खासदार. जालन्यात दानवेंच्या ताकदीला एक हाती थेट आव्हान देईल असा विरोधक तयार न होऊ देणं हे दानवेंच्या यशाचं रहस्य. त्यामुळं प्रत्येक निवडणुकीत दानवेंच्या विरोधात कोण हाच प्रश्न चर्चेत असतो. यंदाही भाजपनं पहिल्याच यादीत रावसाहेब दानवेंची उमेदवारी घोषित केली आणि त्यांच्या विरोधात कोण या नेहमीच्या प्रश्नाचे आडाखे बांधले जाऊ लागले. महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसकडे गेली. त्यानंतर त्यांच्याकडून उमेदवार कोण याबद्दल चर्चा होऊ लागली. वेगवेगळी नावं चर्चेत आली खरी, पण त्यातही पक्का दावा आहे तो कल्याण काळेंचा. जालन्यामध्ये कल्याण काळे यांनी प्रचाराला सुरुवातही केली आहे. पण कल्याण काळे 5 टर्म खासदार राहिलेल्या रावसाहेब दानवेंना खरंच टक्कर देऊ शकतात का? मतदारसंघात त्यांची ताकद किती आहे? मतदारसंघावर इम्पॅक्ट करणारे घटक नेमके कोणते असू शकतात? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Kalyan Kale दानवेंना हरवू शकतात का हे पाहण्याआधी आपल्याला दानवेंची मतदारसंघातली ताकद लक्षात घ्यावी लागते. रावसाहेब दानवे हे मागील 5 टर्म इथून सलग निवडून येत आहेत. मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर जालन्यात 90च्या दशकापर्यंत काँग्रेस आणि त्यानंतरच्या काळात भाजपचं वर्चस्व स्पष्टपणे दिसून येतं. 1996 पासून म्हणजे मागील 7 निवडणुकांपासून इथे भाजप व्यतिरिक्त इतर कोणत्याही पक्षाला निवडून येता आलेलं नाहीये. अस्सल ग्रामीण बोलीभाषा, कार्यकर्त्यां मिळून मिसळून राहण्याचा स्वभाव यासाठी रावसाहेब दानवे फेमस आहेत. यामुळंच गेल्या 40 वर्षांचा त्यांचा राजकीय आलेख हा चढताच राहिलाय. दानवे यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात सरपंच पदापासून केली होती. ते 1978 मध्ये भोकरदन तालुक्यातील जवखेडा खुर्दचे सरपंच म्हणून निवडून आले. त्यानंतर ते भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातून सलग 2 वेळा आमदार आणि जालन्यातून सलग 5 वेळा खासदार म्हणून निवडून आले. त्यांनी केंद्रात विविध मंत्रिपदही भूषवली. सध्या ते नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात रेल्वे, कोळसा आणि खाण खात्याचे राज्यमंत्री आहेत. भल्या भल्यांना राजकारणात चकवा देणारं व्यक्तिमत्व म्हणून रावसाहेब दानवे यांची ओळख आहे. ते आजही मतदारसंघातील कार्यकर्त्यांना नावानिशी ओळखतात. दानवेंच्या याच स्वभावामुळं कार्यकर्ते त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत. त्यांनी तळागाळातील अनेक गरीब आणि जुन्या कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांतील महत्त्वाच्या पदांवर संधी दिली. भोकरदन पंचायत समिती, रामेश्वर सहकारी साखर कारखाना, मोरेश्वर शिक्षण संस्था, खरेदी विक्री संघ, राजूर गणपती संस्थान अशा विविध संस्थांवर एक हाती वर्चस्व मिळवत रावसाहेब दानवे यांनी मतदारसंघात आपला प्रभाव कायम ठेवलाय. आता मागच्या 2 निवडणुकांचा विचार केला तर दानवेंना मिळणारं वोट शेअर वाढतच गेल्याचं दिसतंय. 2014 आणि 2019 मध्ये दोन्ही वेळा भाजपचे रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे विलास अवताडे असा दुरंगी सामना झाला होता. या दोन्ही निवडणुकीत दानवेंनी बाजी मारली. 2014 मध्ये त्यांनी 2,06,798 मताधिक्यानं तर 2019 मध्ये तब्बल 3,32,815 मतांनी अवताडे यांचा पराभव केला.
यावेळी अँटी इन्कम्बन्सीचं कारण देत raosaheb danve यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र भाजपनं पुन्हा एकदा दानवेंवर विश्वास दाखवलाय. आता कल्याण काळे आणि raosaheb danve हा सामना घासून होईल अशी चर्चा होण्याचं कारण म्हणजे 2009च्या लोकसभा निवडणुकीत कल्याण काळेंनी रावसाहेब दानवेंना अक्षरशः घाम फोडला होता. या निवडणुकीत दानवेंचा विजय झाला असला तरी कल्याण काळेंनी दिलेली टफ फाईट राज्यात चर्चेचा विषय ठरली होती. या निवडणुकीत दानवेंना 3,50,710 मतं मिळाली होती, तर काळेंना 3,42,228 मतं मिळाली होती. अटीतटीच्या या सामन्यात काळेंचा अवघ्या 8,482 मतांनी पराभव झाला होता. या निवडणुकीत बसपच्या राजपाल सिंह राठोड यांनी 35,976 मतं घेतली होती. यामुळंच काळेंचा पराभव झाल्याचं सांगितलं जातं. पण कल्याण काळे नेमके आहेत कोण आणि त्यांची मतदारसंघात किती ताकद आहे ते आता बघूयात. कल्याण काळे हे फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे 2 टर्मचे माजी आमदार आहेत. त्यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांचा पराभव करत सलग 2 वेळा विजय मिळवला होता. ते सध्या छत्रपती संभाजीनगरचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. गेल्या 20-25 वर्षांपासून ते राजकारणात सक्रिय आहेत. त्यांचे वडील वैजनाथराव काळे आणि भाऊ जगन्नाथ काळे दोघंही राजकारणात सक्रिय होते. त्यांचे बंधू जगन्नाथ काळे हे प्रेरणा नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. घरातूनच राजकारणाचं बाळकडू मिळाल्यामुळं कल्याण काळेंनी ही परंपरा पुढे कायम ठेवली. ते सहकार क्षेत्रातून राजकारणात आले. पुढे त्यांनी काँग्रेसमध्ये विविध पदं भूषवली. ते दिवंगत लोकनेते विलासराव देशमुख यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. विलासराव शहरात आले की ते आवर्जून काळे यांच्या घरी जेवायला जायचे. राजकारणात काळे यांना विलासराव यांनीच अनेकदा संधी दिल्याचं बोललं जातं. तसंच मतदारसंघात कल्याण काळे यांचा जनसंपर्क चांगला आहे. संभाजीनगरच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळताना त्यांनी संभाजीनगरसह जालना जिल्ह्यात कार्यकर्त्यांची फळी उभी केली. काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी इतर पक्षात गेल्यानंतर दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना पाठबळ देण्याचं काम काळे यांनी केलं. त्यांना मानणारा मोठा वर्ग मतदारसंघात आहे. त्यांनी फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील हजारो वयोवृद्ध नागरिकांना मुंबईत घेऊन जात मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली. त्यांच्या जाण्या येण्याच्या खर्चापासून शस्त्रक्रियेचा सगळा खर्च काळेंनी उचलला होता. शिवाय कोरोना काळातही त्यांनी मतदारसंघातील हजारो कुटुंबांना अत्यावश्यक वस्तूंचं मोफत वाटप केलं होतं. त्यामुळं फुलंब्री विधानसभेसह जालना लोकसभेत कल्याण काळेंची चांगली लोकप्रियता आहे. इतिहास, जनसंपर्क आणि लोकप्रियता या गोष्टी असल्या तरी दानवेंचा पराभव करण्यासाठी त्यांना प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे. कारण जालन्यातील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघात महायुतीचे तर केवळ एका जागेवर काँग्रेसचा आमदार आहे. भोकरदनमधून raosaheb danve यांचे पुत्र संतोष दानवे, बदनापूरमधून भाजपचे नारायण कुचे, फुलंब्रीमधून भाजपचे हरिभाऊ बागडे, सिल्लोडमधून शिंदे गटाचे अब्दुल सत्तार आणि पैठणमधून संदीपान भुमरे युतीचे आमदार आहेत. तर जालन्यातून कैलास गोरंट्याल हे काँग्रेसचे एकमेव आमदार आहेत. पक्षीय बलाबल पाहिलं तर इथे raosaheb danve यांचंच पारडं जड दिसतं. पण कल्याण काळेंना प्लसमध्ये घेऊन जाणारा फॅक्टर ठरू शकतो तो म्हणजे मराठा आरक्षण.
कारण manoj jarange पाटलांनी जालन्यातील अंतरवाली सराटीतूनच मराठा आरक्षणाचा प्रश्न तेवत ठेवलाय. सरकारनं मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण दिलं असलं तरी मराठा समाजात फसवणुकीची भावना आहे. याचा फटका दानवेंना बसू शकतो, कारण या मतदारसंघात मराठा समाजाची संख्याही मोठी आहे. तसंच कल्याण काळे हेही मराठा समाजातूनच येतात, त्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा काळेंच्या पथ्यावर पडू शकतो. शिवाय मतदारसंघातील मुस्लिम 14.5%, दलित 8% ही काँग्रेसची पारंपरिक मतंही कल्याण काळेंना मिळू शकतात. जातीय समीकरणांचा आणि मराठा आरक्षणाचा विचार केला तर इथून कल्याण काळे तुल्यबळ ठरू शकतात. तसंच raosaheb danve यांच्या विरोधात असलेल्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदाही कल्याण काळेंना होऊ शकतो. एकूणच जालन्यात कल्याण काळे विरुद्ध raosaheb danve अशी लढत झाली तर कोण बाजी मारू शकतं, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.